हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे मेथी वडा. तर मी ते पोहे घेतलेले आहेत. हे पोहे पातळ पोहे आहेत. आता मी ह्याच्यामध्ये पाणी घालते. दोन पाण्याने हे पोहे धुवून घ्यायचे. परत मी पाणी घालते याच्यामध्ये आणि पाच मिनिटं असंच राहू देणार आहे मी हे पोहे. आता मी मसाला तयार करणार आहे. मी लसूण घालून घेते आणि हिरव्या मिरच्या घालते, जिरं घालते आणि हे वाटून घ्यायचं मिक्सरमध्ये. इथे मी मसाला पण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. आता मी एक जुडी मेथीची घेतली होती, मी साफ करून घेतलेली आहे आणि तोडून घेतलेली आहे, बारीक बारीक तोडलेली आहे. इथे मी एक कांदा घेतलेला आहे आणि उभा चिरून घेतलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये घालते एक वाटी कोथिंबीर, वाटलेला मसाला घालायचा. आणि मी भिजत घातलेले पोहे आहेत ना, आता मी ह्याला थोडं हाताने असं मऊ करून घेते, ह्याला प्लेटमध्ये काढून घेते. आता मी हे पोहे ह्याच्यामध्ये घालून घेते. एक चमचा लाल तिखट घालते याच्यामध्ये. पांढरी तीळ घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पांढरी तीळ घालून घेते मी. चवीपुरतं मीठ घालायचं आणि अर्धा चमचा हळद घालायची. आता मी चणा डाळीचं पीठ घालते याच्यामध्ये एक वाटी आणि आता मिक्स करून घ्यायचा. याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं.
मी ह्याच्यामध्ये अजिबात पाणी टाकलेलं नाही. पोहेचं आणि मेथीचं पाणी सुटलेलं आहे. तर मी इथे गोळा तयार करून घेतलेला आहे. आता मी हे ताटामध्ये काढून घेते. परत दोन मिनटं मी मळून घेते हे व्यवस्थित. बघू शकता, हात धुतलेले आहेत. आता मी ह्या हातावरती थोडंसं तेल टाकते आणि गोळा तोडून घ्यायचा. असं गोल करायचं. तेल लावल्यामुळे हे हाताला चिटकणार नाही आणि असं दाबून घ्यायचे. बघू शकता मेथीचा वडा. आता मी दुसरं तयार करून घेते तो तेल गरम होईपर्यंत. कुरकुरीत पाहिजे असेल तर थोडं पातळ वडा करायचा. इथे मी सगळे वडे तयार करून घेतलेले आहेत. आता मी हे तळून घेणार आहे. तेल गरम करून घेतलेलं आहे. आता मी वडे सोडते मध्ये. आता मी हे वड्याला पलटी करून घेते. आता वडे मस्त तळलेले आहेत. आता मी वडे काढून घेते. बघू शकता. आता मी चाळणीमध्ये काढून घेते. तेल नितळते ह्याच्यामधलं.
वडे तर मी ते वडे तळून घेतलेले आहेत आणि खूप कुरकुरीत असे वडे झालेले आहेत. आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता किती कुरकुरीत असे वडे झालेले आहेत आणि खायला पण खूप छान लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि माझी रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.